Shrirampur तालुक्यातील टाकळीभान येथे श्री संत साईबाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री साईबाबा मंदिरात परमपूज्य गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज व स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, तसेच परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज, मठाधिपती, श्री क्षेत्र सरलाबेट यांच्या कृपा आशीर्वादाने श्री संत साईबाबा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ टाकळीभान यांच्या सहकार्यातून श्री साईचरित्र पारायण सोहळा शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेचे पारायण व्यासपीठ चालक हबप राधेश्याम महाराज पाडांगळे टाकळीभान, मार्गदर्शक हबप रवींद्र महाराज गांगुर्डे, हबप संदीप महाराज जाधव यांच्या आधिपत्याखाली व रामेश्वर महाराज आळंदी यांच्या सुमधुर वाणीतून शिव महापुराण कथा संपन्न होत आहे. या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
का कर न सके तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तू कांटे बन कर मत रहना. पुष्प नहीं बन सकते तो तू कांटे बन कर मत रहना.
सत्य वचन ना बोल सके तो झूठ कभी भी मत बोलो. मौन रहो तो ही अच्छा, कम से कम विष तो मत घोलो. सत्य वचन
किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तू कांटे बन कर मत रहना. पुष्प नहीं बन सकते तो तू कांटे बन कर मत रहना.
Pravara न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.